धुळ्यातभगवानझुलेलालट्रस्टतर्फे111 जोडप्यांच्या हस्ते होणार बहराणो साहेबची पूजा, पत्रकार परिषद संपन्न. धुळे शहरातील भगवान झुलेलाल मंदिर ट्रस्टच्या वतीने देशभरात प्रथमच 1111 जोडप्यांचा केवळ पतीपत्नीच नव्हे तर मित्र, भाऊ, बहीण असे देखील या ठिकाणी या जोडप्यांमध्ये सहभागी होणार असून यांच्या हस्ते बहराणो साहेब सामूहिक पूजा होणार आहे. दिनांक 16 फेब्रुवारी 2025 रोजी विद्यावर्धिनी महाविद्यालयाच्या मैदानावर हा महायज्ञ होणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेतून ट्रस्टचे अध्यक्ष प्रकाश छतिया, गुलशन उदासी व सुरेश कुंदनानी यांनी पत्रकार परिषदेतून माहिती दिली. सदरचा हा सोहळा सायंकाळी 4 वाजेपासून सुरू होणार असल्याचे या ठिकाणी सांगण्यात आले, तर त्याची तयारी देखील झाली असल्याचे समजते. तर या पत्रकार परिषदेत भगवान झुलेलाल मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष प्रकाशलाल चतिया, सिंधी जनरल पंचायतचे अध्यक्ष गुलशन उदासी, फेडरेशन ऑफ वर्ल्ड सिंधी असोसिएशनचे कार्यकारिणी सदस्य सुरेश कुंदनानी, देवानंद नानकानी, मनोहर सुकिया, उत्तम वच्छानी, सुरेशलाल चंदनानी, पंकज दुलानी आदी उपस्थित होते. तर या कार्यक्रमात बाहेरून येणाऱ्या भाविकांसाठी देखील या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली असून ज्यात प्रामुख्याने बहालपुरी पंचायत भवन, तेरापंथ भवन, सिंधू भवन, SSD धाम, बाबा हरदासराम धाम तसेच पूज्य सिंधी जनरल पंचायत हॉल या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली असल्याचे या ठिकाणी पत्रकार परिषदेतून सांगण्यात आले. तर या कार्यक्रमाच्याच निमित्ताने या ठिकाणी भक्ती संगीत व शोभायात्रेचे देखील आयोजन करण्यात आले असून सर्व समाज बांधवांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमात सहभागी व्हावे असे आवाहन या पत्रकार परिषदेतून करण्यात आले.
16 फरवरी 2025 रविवार के दिन धुलिया शहर में 1111 पूज्य बहराणो साहब पूजा प्रोग्राम का पूजा का आयोजन किया गया है. इसमें हमारे छत्तीसगढ़ के चक्कर बाटे के साईं लालदास साहब, अहमदाबाद के जतीदास भाई साहब, पिंपरी के सोनू साईं और उल्हासनगर के छोटूराम साईं, ऐसे विविध संतों और ब्राह्मणों के सानिध्य में 1111 बहराणो साहब पूजा का आयोजन किया गया है. इसमें जो पूजा में जो लोग बैठेंगे वो जोड़े जोड़े में बैठेंगे, हस्बैंड वाइफ, भाई बहन, पिता पुत्र, सास बहू, दो बहन दो भाई, ऐसे सब जोड़ों में बैठ के पूजा करने की है. इसमें आजू बाजू के जितने भी हमारे शहर है, चिलखेड़ा, शिरपुर, दोंडाईचा, बारला, जलगांव, भुसावल, शिरडी नगर, यहाँ से सब दुनिया में सब लोग आने वाले पूजा, उन्होंने सबने पूजा में सहभाग लिया है. और दुनिया से आजू बाजू से भी पूरे हिंदुस्तान से यहाँ पे लोग आने वाले हैं. और धुलिया शहर में ये 75 साल में पहली बार इतना बड़ा सिंधी समाज का प्रोग्राम का आयोजन किया गया है. इसमें कम से कम 6 से 7 हज़ार लोग हमारे सिंधी समाज के यहाँ पे धुलिया में विद्या कॉलेज ग्राउंड पर सब जमा होंगे. और ये सिंधी समाज के जो हमारे इष्ट देव भगवान झूलेलाल साईं, इनके जो प्रिय बहराणा साहब है, इनको प्रिय बहराणा साहब की पूजा क्यों करती है, इसकी महिमा साईं लालदास साहब बताने वाले हैं। और भाई सिंधी समाज संगठित हो, सिंधी समाज में जो आपस में जो मनमुटाव है, जो हमारे में जो अलग अलग लोग पंथ में इतने चले गए, उनको सब में हमको हमारा सब साथ में हो, झूला भगवान को सब माने, हमारे अपने इष्ट देव को नहीं बोले और सब सिंधी समाज एक हो, ये उसका उद्देश्य वही है। और ये बहराणा साहब बनाने के बाद हम नदी पर उसका विसर्जन करते हैं। धन्यवाद।
वसंतशाह दरबारचे संत शिरोमणी साई छोटूरामजी आणि अहमदाबादहून साई जगदीशलालजी, पिंपरी पुण्याहून स्वामी सोनूरामजी, नागपूरहून फकीरा साईजी आणि धुळ्याचे आमचे बाबा ज्योतरामजी, तसेच कोल्हापूरहून पुष्पादिदी, उल्हासनगरचे भाऊ लीलाराम, असे हे सर्व जे थोर संत आहेत आमचे सिंधी समाजाचे, आणि तसे 20 ते 22 संतांना आम्ही निमंत्रण दिलेलं आहे. ते असे शक्यता आहे की ते सर्व उपस्थित राहतील. आणि यासाठी जी तयारी जी आम्ही लागते ते आम्ही विद्यावर्धिनी कॉलेजवर 300 बाय 300 फूटच्या मंडप तयार करतो आहे. त्या मंडपात हे व्यवस्था करण्यात आलेली आहे. तिकडे 1200 टेबल आम्ही ठेवणार आहे. त्या प्रत्येक टेबलावर 2 परिवार म्हणजे जोडीने बसून एका टेबलावर 2 बहिराण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. असे 1200ची व्यवस्था आहे, पण आम्ही जे डिक्लेअर केले ते 1111ची बुकिंग आमच्याकडे झालेली आहे. आयत्या वेळेला कोणी येणार आहे तर त्यांना थोडी संधी मिळायला पाहिजे म्हणून आम्ही 1200 बहराणा साहेब पूजेची व्यवस्था आम्ही केली आहे. महाप्रयाग येथे आता महाकुंभ चालू आहे, तिकडे सगळ्यांनी जायला पाहिजे, पण कोणत्या ना कोणत्या कारणास्तव आपण तिकडे पोहोचू शकत नाही. म्हणून आम्ही पण अशी व्यवस्था केली आहे की तिकडचे जे पवित्र जल आहे ते आम्ही धुळ्यात मागवलेलं आहे. फक्त प्रयागराजवरून नाही तर आपले जे संगम स्थान आहे तिथे नाशिकचे त्र्यंबकेश्वर तिथून आणि लेह लद्दाखमधून सिंधू नदीचं जल, तसेच आम्ही प्रकाशाचे आपल्या प्रतिकाशी आहे तिकडचं जल आम्ही मागवलेलं आहे. ते सगळं जल इथे एकत्रित करून आम्ही त्याचे जलपूजन करणार आहे. जलपूजन करून सगळ्यांना त्याच्या पवित्र स्नानाचा जो अनुभूती आहे ते आमच्या धुळेकरांना आणि बाहेरून येणाऱ्या सर्व भाविकांना आम्ही ती देणार आहोत. संगीतमय भक्ती वातावरण निर्माण व्हावं म्हणून एक उल्हासनगर आणि मुंबईचे आम्ही कलाकार पण बोलवले आहेत. त्यांच्या हस्ते पण तिकडे त्यांच्या मुखातून भजन कीर्तन संतांचा हे पण होणार आहे.
आणि त्यानंतर जेव्हा हा पूजा अर्चनाचं जे काम पूर्ण होईल, त्यानंतर आम्ही एक मोठी मिरवणूक काढणार आहे. मिरवणुकीत जसं आम्ही चालियेचा उपवास असतो तेव्हा आम्ही डोक्यावर 40 फलांनी फुलफ्रुटांनी भरलेली मटकी जी असते ती आम्ही घेतो डोक्यावर. आणि यावेळी जे आम्ही बहराणा साहेबची पूजा सामूहिक ठेवली असल्या कारणाने सर्व भाविक म्हणजे 1111 परिवार जे असतील ते आपल्या डोक्यावर म्हणजे याच्यावर एक बहराणा साहेबची जी प्रज्वलित होऊन ज्योत असते ती डोक्यावर घेऊन आम्ही नदीकाठी जे आमच्या झुलेलाल घाट आहे कुमारनगर या पांझरेच्या तीरावर, तिकडे आम्ही त्यांचं विसर्जन करणार आहोत.